नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता 10वी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 9, पर्यटन, वाहतूक आणि संदेशवहन. पांढऱ्या वाळूच्या पुळणी, आकर्षक व स्वच्छ सागरी किनारे, निसर्गरम्य बेटे, ॲमेझॉन खोऱ्यातील घनदाट अरण्ये, विविध प्रकारचे प्राणी व पक्षी, विविध उद्याने इत्यादींमुळे आंतरराष्ट्रीय पर्यटक ब्राझीलकडे आकर्षित होतात. ब्राझिलिया हे राजधानीचे नवीन शहर, रिओ दी जनेरिओ आणि साओ पाउलो इत्यादी शहरे मोठ्या संख्येने पर्यटकांना आकर्षित करतात. ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटनाचा विकास होत आहे. भारतातील पर्यटन क्षेत्राचा एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा हा ब्राझीलपेक्षा कमी आहे. भारताचे राष्ट्रीय उत्पन्न व लोकसंख्या ब्राझीलच्या तुलनेत खूपच जास्त आहे. भारतात आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या सतत वाढत आहे. परदेशी पर्यटक भारतात ऐतिहासिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, व्यवसाय इत्यादींसाठी येत असतात. भारतात पर्यावरणपूरक पर्यटनाला चालना दिली जात आहे. ब्राझीलमध्ये सर्वत्र सामान्यपणे रस्ते वाहतूक आढळते. ब्राझीलमध्ये रस्त्यांची घनता पूर्व भागात केंद्रित झालेली आहे. ब्राझीलमध्ये पश्चिमेकडील ॲमेझॉन नदी खोऱ्यातील वनाच्छादित प्रदेश व दलदलयुक्त जमीन यांमुळे रस्ते मार्गांचा विकास मर्यादित झाला आहे. ॲमेझॉन नदीतून व्यापारी तत्वावर जलवाहतूक केली जाते. जगातील अंतर्गत जलवाहतुकीचा सर्वात लांब पल्ला हा ॲमेझॉनच्या मुखापासून ते पेरू देशातील इक्विटॉस या ठिकाणापर्यंत आहे.
ब्राझीलमधील दक्षिण वाहिनी नदी जलवाहतुकीसाठी उपयुक्त आहे. ब्राझीलमध्ये रेल्वे वाहतूक मोजक्याच शहरांपुरती मर्यादित आहे. याचाच अर्थ या ठिकाणी लोहमार्गांचा जास्त विकास झालेला नाही. ब्राझीलमध्ये हवाई वाहतूक मर्यादित स्वरूपात आढळते. भारतात ब्राझीलच्या तुलनेत लोहमार्ग व रस्ते वाहतुकीचे जाळे दाट आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी लोहमार्गांचे योगदान महत्त्वाचे आहे. भारताच्या मध्य भागात, ईशान्येकडील राज्यात आणि राजस्थानमध्ये लोहमार्गांचे जाळे विरळ आढळते. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गांचे दाट जाळे आढळते. ज्या देशाचा विस्तार अधिक त्या देशात दूरचे अंतर पार करण्यासाठी लोहमार्गांचे महत्त्व जास्त असते. जलमार्ग हे वाहतुकीचे स्वस्त साधन आहे. भारत देशाच्या अंतर्गत जलमार्गात नद्या, कालवे, खाड्या, जलसाठे इत्यादींचा समावेश होतो. भारत देशाच्या एकूण वाहतूक मार्गात अंतर्गत जलमार्गाचा वाटा फक्त 1% आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारापैकी सुमारे 95% व्यापार सागरी मार्गाने होतो. देशाचा मुख्य भूभाग आणि बेटांदरम्यान वाहतुकीसाठी जलमार्गाचा उपयोग होतो. भारतात आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत हवाई वाहतूक जास्त विकसित झाली आहे. वाहतुकीच्या सोयींचा विकास हा देशाच्या जलद प्रगतीचे लक्षण आहे. ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार जास्त आहे. ब्राझील देशाच्या अतिपूर्व आणि अतिपश्चिम बिंदूच्या वेळेतील फरक 168 मिनिटे म्हणजेच 2 तास 48 मिनिटे इतका आहे. अतिविस्तारामुळे ब्राझीलमध्ये एकूण 4 प्रमाणवेळा मानल्या जातात.
ब्राझीलच्या 4 प्रमाणवेळा अनुक्रमे 2, 3, 4 आणि 5 तासांनी ग्रीनिच वेळेच्या मागे आहेत. ब्राझीलची अधिकृत प्रमाणवेळ ग्रीनिच वेळेच्या 3 तास मागे आहे. ब्राझीलमधील दूरसंचार सेवा अतिशय विकसित आणि कार्यक्षम आहे. उदाहरणार्थ दूरध्वनी, भ्रमणध्वनी, दूरदर्शन प्रसारण, आकाशवाणी प्रसारण, संगणक आणि इंटरनेट इत्यादी. ब्राझीलमधील 45% पेक्षा अधिक लोकसंख्या इंटरनेटचा वापर करत आहे. भारताचा रेखावृत्तीय विस्तार जास्त आहे. भारतातील अतिपूर्व व अतिपश्चिम टोकांवरील रेखावृत्तांमधील वेळेचा फरक 120 मिनिटांचा आहे. भारतीय प्रमाणवेळेसाठी 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्त निश्चित केले आहे. भारतात एकच प्रमाणवेळ आहे. भारतीय प्रमाणवेळ ही ग्रीनिच वेळेच्या 5.5 तास पुढे आहे. भारतातील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रगतीमुळे दूरसंचार उद्योग वेगाने वाढणारे क्षेत्र बनले आहे. उदाहरणार्थ संगणक, भ्रमणध्वनी, इंटरनेट इत्यादी डिजिटल साधनांचा वापर केल्याने हे क्षेत्र अतिशय वेगाने वाढत आहे. भारत स्मार्टफोन आणि इंटरनेट वापरणाऱ्यांचा देश बनला आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो मार्फत अवकाश संशोधनासंबंधीचे उपक्रम राबवले जातात. इस्रोने उपग्रह प्रक्षेपणात अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. ब्राझिलियन अवकाश एजन्सीच्या देखरेखीखाली ब्राझील देशाच्या संशोधनाचा कार्यक्रम राबवला जातो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.